तुमचं नाव सांगा.
सोमनाथ विजाटे, राहणार निमगाव माळुंजे.
आता <clears throat> तुम्ही यावर्षी मार्केटला येत असताना जाग्यावरती तुम्हाला काय अनुभव आलेले आहेत आणि आज मार्केटमध्ये पण सतत येत आहे, तुम्हाला मार्केटचे अनुभव कळाले आहेत.
जाग
तर शेवट एक शेतकरी या नात्यानं आज एक शेतकऱ्याला ठेस लागली, तो रस्ता खराब आहे, तर तो वाट सुरू काय सांगतो की जरा थोडस साईडनी सरकून या, तिथं ठेस लागलेली आहे मला, जरा दगड आहे, तर जरा सावध व्हा. हा वाट सुरू पण सांगतो. पण आज शेतकऱ्यांना जागृत करण्यासाठी आपण युट्यूब चॅनलवर संवाद नेहमी सांगत असतो किंवा शेतकरी शेतकऱ्याशी बोललं पाहिजे.
बरोबर.
तर तुमचा काय अनुभव होता या वर्षीचा जागेवरचा आणि मार्केटचा?
सलग 5 वर्ष मी काय जागेवर देत नव्हतो बरं का, इथं यायचं बरं का. आणि इथं आल्यानंतर काय झालं की यंदा मी जागेवर द्यायचा प्रयत्न केला. 150 प्लस 125 रुपयांनी मागितला, 100 प्लस 110 रुपयांनी मागितला आणि सरसकट 95 रुपयांनी मागितला. तर मी 95 रुपयांनी बाग जागेवर दिली सरसकट. तर व्यापाऱ्यांनी ना त्याची तोडणार आणली आणि तोडून चांगला चांगला 27 कॅरेट, 127 कॅरेट तोडली, त्यातली 27 कॅरेट बाजूला काढली. आणि मग ते व्यापाऱ्याचा माल संध्याकाळच्या पर्यंत व्यवहार जुळला नाही. मी गाडी बिडी बोलून डायरेक्ट पुण्याला माल भरला तो. आणि पुण्याला इथं आणल्यावर तो सरसकट माल 127 कॅरेट धरून 102 रुपये आवरेज सरासरी इथं पडलं.
जो 95 रुपयांनी सौदा झालेला त्यातनं रिजेक्शन करून मग तुम्हाला साधारणतः तो 75-80 रुपये माल पडला असता.
रिजेक्शन करून 27, हा 75 80,
75 रुपये जर पडलेला माल हा इथं सरसकट 102 पडला, म्हणजेच याचा अर्थ तुम्हाला मी नेहमी सांगतो की मंदीमध्ये 20 रुपये 25 रुपये, तेजीमध्ये 20-25 रुपये शेतकऱ्याचा रेट घसरतोच घसरतो. मग तुम्हाला किती भाडं आहे? साधारणतः 2 रुपये 2.5 रुपये किलोला भाडं असेल यायला, 2-2.5 रुपये इथला खर्च असेल, 5 रुपये, 20 रुपये तर वाढ होणार आहे.
हा हा 100%.
100% 20 रुपये वाढ झाली,
हा
100% 20-25 रुपये वाढ झाली तर कॅरेटला 400 रुपये वाढले, 400 ते 500 रुपये,
20-25 रुपये वाढ झाली.
400 500.
एका गाडीला 45 ते 50 हजार रुपये वाढले. पण आज इथं असं होतंय का की तुमचा चेहरा बघून आम्ही माल विकतोय?
नाही नाही, अजिबात नाही. तर जे आहे ते लाईन येत नाही लाईनला, जे आहे ते एकदा व्यवहार हे निलाव सुरू झाला की जा हे शेजारी येईन तसं येईल.
आम्ही मालाजवळ पण येत नाहीये,
नाव सुद्धा नाही तुमच्या कुठल्या चिठ्ठीवरती.
हा हा बरोबर,
आता इथं तुमचा माल आहे, तुम्ही सांगितला, पण आज हा माल पण त्याच्यात चाललेला आहे की जो या मालाबरोबर हा माल पण चाललेला आहे. जर अशा परिस्थितीमध्ये आपण माल 30% 40% माल त्याच्यात टाकून विकतोय, हा जागेवरती साईडला काढला जातो.
जागेवर साईडला काढणार. मग ते ह्या डागावरून जाग किती कोर मोजीत बसणार, 4 डाग घेणार होता, 1 2 3 4.
आणि आज सकाळी तुम्ही पाहिलं एका व्यापाऱ्याने ऑब्जेक्शन घेतलं, मी काय भूमिका घेतली?
मग ते
ते आवडली आम्हाला भूमिका.
हा बरोबर आहे. हा हा तुमची एक नंबर भूमिका होती तिथं.
शेतकरी हिताचा कोणतरी असला पाहिजे. व्यापाऱ्यात सूर मिले तुम्हाला हमारा म्हटलं तर व्यापारी काढला मेला.
तर शेतकरी येतोय कुणाच्या जीवावर?
हा आम्हाला पाहून येतो, मग आम्हीच तुमचे प्रतिनिधी आहात ना.
हा
जर आपण शेतकऱ्यांचे प्रतिनिधी म्हणून इथं आहे ना, एक चेहरा आहे किंवा K D चौधरीकडे जायचं आणि तानाजी चौधरी जे सद्यस्थिती सांगतात ते ऐकून त्यांच्यावर विश्वास ठेवायचा का नाही एकदा पाहायचं. ज्यावेळेस येतो तो आपल्याला पाहून शेतकरी येतोय आणि असा जर तो सांगत असेल की हे लय खूप आहे, कोणत्याही बागेत जा तुम्हाला क्लीन माल दिसणार नाही.
नाही नाही, क्लीन नाही.
ह्या वर्षी तर क्लीन नाही, एक 10-5% चांगल्या बागा आहेत.
हा, तर मग आता अशा परिस्थितीमध्ये यांना जो अनुभव आलेला आहे, आम्ही ह्यासाठीच बोलता केला की आज 89 रुपये किलो यांचा ह्या साईजचा माल गेला, वर 100 रुपये 125 रुपये गेलेला आहे. तर हे दुसरा हाते पहिल्या हाताला 95 मागितला होता आणि त्याचा 2 नंबर आज 89 रुपये गेलाय.
हा दुसरा हात आहे बरं का.
गुटी मला वाटतं 60 रुपये, म्हणजे एक जनरल मला एक जे नॉलेज प्रमाणे मी 60 म्हणतो तो 60च निघाला.
अहो, तर त्यांनी हात कटिंगला सांगितलं, ते व्यापारी घेतच नाही, ते त्याला पाहिजे तेवढंच उचलतात.
हा, आणि तो गडी त्यांचंच तोडायला आणतात विशेष म्हणजे.
आणि बोनस काय लावते ती, आता मी सांगोलच आहे, रात्री फोन केलता तुम्हाला, पण मी तर आता मी तरी एक 34 कलम आपलं मोठं आहे आणि दुसरं एक बारक, म्हणजे अशी 56 क्रेट मी 7,000 भाडं देऊन आलोय सेपरेट.
हा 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 तो सांगोला तर डाळिंब पंढरी.
ना आहे ना, पण मला कसं होतं की आमच्या आता शेतकरी ग्रुप तिथं मोठा आहे जरा, पण व्यापारी पण भरपूर आहेत सांगोल्याचे, पण तरी पण कसं होतं तिथं की हात कटिंग, आता त्यांनी विषय काढला का हात कटिंग, तर त्याला पाहिजे तेच डाळिंब उचलतो ते.
हा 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 हा
आणि त्याचा मुद्दा काय असतो त्यांचा की तुमचं म्हणजे बाहेर निघणार नाही, लक्षात घ्या, तुमचं डाळिंब बाहेर काढणार नाही, आम्ही कटिंग केल्यानंतर बाहेर काढणार नाही, म्हणजे त्यांचे लेबर असतात थोडा, त्यासाठी तेच पाहिजे तेच घेऊन जाणार, ठरवणार 100 ग्रॅम आणि उचलणार 150 ग्रॅम
हा 150 ग्रॅम. हे कुठंतरी चित्र बदलायचं असेल
असं का. आणि आपण दुसरी एक बोली सर, दुसरी काय करतो, कोण शेतकरी एखादा तेलकट स्पॉट नॉर्मल हे जी बोली करतो ते तिथं घेत नाहीत, तोडताना ते घेत नाहीत. शेतकरी प्रत्येक बघू शकत नाही ना, प्रत्येक फळ बघू शकतो
नाही बघू शकत. आणि बऱ्यापैकी आता काही झारखंडी लोक तुमच्याकडे येऊन मार्केट
नाही बघू शकत. हो भरपूर आहेत आमच्यात, भरपूर आहेत झारखंड.
म्हणजे झारखंडवरून येऊन ते मोठे व्हायला लागले, तर आपण छोटे व्हायला लागलेले.
हो हो भरपूर आहेत, भरपूर आहेत आमच्यात, भरपूर आहेत सांगोलात भरपूर आहेत.
आपल्याला वाटतंय आपल्याला न्याय देत आहेत, पण न्याय देतात का नाही देतात हे पाहायला जसे आता हे सांगोला येऊन आलेले आहेत.
हा एकच लाईन घेऊन आलोय सर मी, तुम्हाला फोन केला.
हा, तुमचा आपला काल फोन झाला होता, एकच लाईन घेऊन या आमच्याकडे.
हा एकच लाईन.
मी जे वाक्य वापरलं होतं, एक तर मोकळं या, दुसरी गोष्ट आपल्याला जर आपलाच माल कसा जातो एक लाईन खाली करा असंही मी सांगितलं होतं.
हो हो सांगितलं होतं.
तर आता तुमची मालाची विक्री झाली का व्हायची?
नाही व्हायचंय अजून,
ठीक आहे. तर हे असे अनुभव घेण्यासाठी मोकळं मार्केटला आलं पाहिजे आणि जाग राहिलं पाहिजे, जागृत राहिलं पाहिजे, तरच आपलं कुठेतरी दोन पैसे घडणार आहे.
नाही करणार आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.